इथं आम्ही आलेलो आहोत म्हसवड सिद्धोबापाशी दर्शनाला. आरती सुरू आहे.
ए पिलू या या या.
इथं पूजा चाललेली आहे. देवाची निवद दाखवून इथं पूजा प्रसाद द्यावा लागले ती. इथं भावाचं नवस आहे म्हणून इथं नवस फेडायला आलेला आहे भाऊ. इथं मंदिरासमोर हत्ती आहे. या हत्तीला पेढा लावायचा आहे. मग त्यानंतर इथं पुजारीने जेवण बनवलेलं, सर्वांना आम्ही जेवण वगैरे दिलं. त्यानंतर इथं भावाला आहेर केला.
लांब लांब म्हणायला बघा पाहुणा बसल्याचा.
लांब लांब हवा म्हणते ते काय. इथं सगळेजण बसले ते. त्या माझ्या भावाच नवस आहे, हत्तीला पेढा लावतो म्हणून नवस बोलून घेतलाय आणि इथं हत्तीला पेढा लावा लागले.
ये रे फक्त देशील
हा समोर उभारलं नाही येत नाही.
असं टर्न मार्क बसले.
नोकरी लागू दे म्हणून इथं म्हसवड सिद्धोबाला म्हसवड सिद्धोबाला नवस मागून घेतला आता आणि नवस पूर्ण करायला आलेला आहे इथं आता. आता इथं हत्तीला पेढे लावाल ते नाही अजून हात आहे ते हत्तीच लावा लागले खाली लावायचं अजून पूर्ण दिसत नाही, अर्धा अर्धा दिसत. इथं आम्ही सगळेजण आलोय. इथं छोटा भाऊ आहे, इथं बाकीचे बसले ते. या साईडला या. हा इकडे या की, इकडे या की. हा इकडे सारखं आहे थोडं फोटो निघत नाही. इथं आम्ही सगळेजण आलोय.
इथे बघा हत्तीला असं पूर्ण पेढा लावून घ्यायला लागले ते.
इथे पूर्ण हत्तीला पेढा लावून पूर्ण केलेला आहे. अका इथे सजवले हत्तीला सुद्धा खूप छान असं सुंदर असं सजवून हत्तीला पेढा लावून मस्त असं सुंदर सजवलेलं आहे. खूप छान दिसत आहे. आणि भावाने नवस पूर्ण केला पेढा लावून.
स्टोरेज फुल झाले का?
चालूच आहे काय?
हा, काय बोला आता.
लग्नाचं म्हणणार, नोकरी ते मिळते का नाही सांगा की जरा.
एवढं काय तर लग्न झालं म्हणणार मी.
लग्न झाल्यावर
लग्न झाल्यावर नोकरी.
लग्न झाल्यावर याला उलट झालं.
परपंचा माणूस लागतं, पैशा पाण्या यश मिळवू द्या, पैशाला पैसा लागू द्या, बरोबर आहे का नाही?
हा, असं आहे.
नोकरी झाली म्हणजे मग पोरी दिली हो.
मग त्यांना बोटाला घालायला नको काय म्हणते ते.
काय डायलॉग हडू तर कुठे मिळणार नाही.
मग तेच म्हणलं, नोकरी पाहिजे अगोदर.
आता नोकरी लागले पण असेल तुम्हाला काय पगार पण असेल, काय थोडाफार आपलं चालू यायला काय पंचवीस तीस हजार रुपये खर्च आपल्या घरी खात्यामध्ये कुठे जरी असलं बरंच होणार.
तर नोकरी लागली पाहिजे. पोरी नाही म्हणते मग काय करायचं नाही?
काय आता आमच्या पुतण्याला तर किती हजार रुपये
आहे का बघा इकडे जरा.
इकडे जरा, इकडे जरा बघा की पोरी आहेत काय इकडं.
कुठं आता इकडे मस्त पुरी गावगाव पुरी जायचे की.
असं
बघा मग लावून द्यायला ते आताच.
होय उगाच.
आहे का बघा मग, आताच बघून जातो.
हा
लागलं.
लागलंच टाकूनच
बघून कशाला जाता, टाकूनच कोण जावा उगाच तिकडं.
आई चांगले आपले मिळले आपल्या सैनिक मनातले मस्त पैकी आनंदाने हेच आपला चांगला वापर करायचा. कुठं ब- बाकीचं काय आपलं हे करायचं आहे.
नाही, तकडे मिळणार झालेच नाही, मग इकडे मिळतात का म्हणला.
कसं आहे मिळले का नाही जरा बरं असतं जरा ते.
हे रथ आहे मग सिद्धोबाचं.
तुम्ही दुसरीच्या मागायला लागला तर मग काय आता आयुष्याचं काय करताय?
हे दिसे ना, हे दिसे ना.
नाही दिसत नाही, तार घातले पिलो.
नातेवाईक मिळले पण जरा बरं असतंय. काय
इथं रथ आहे, जत्राच हे कर.
काय पाहुणे मिळतील की कोणीकडे?
आता सध्या तर वेगळं झालं.
चला चला पिलू जाऊ.
काय सगळं मिक्स झालं.
पुढच्या बाबतीत.
आणि पोरगी ओढकत निघालाय आहे का नाही? मनाला उभारला त्याच बघ. पसंत केला हो का नाही? पसंत केला का नाही?
नाही.
हा कराच की बघितलं असतं. आणि लास्ट तिथं झालं.
आणि तिथं.
हे घ्या भजी. हं, घे बस खाली.
मी नाही खात नाही म्हणून सांगितलं पहिल्यांदा.
खावा, गरम गरम भजी आले ते. हे हे बुडवून खावायचे, ह्याच्यात बुडवून खायचं. इथं राहू दे इथं.
इथे परत संध्याकाळची आरती सुरू आहे. आरती झाल्यानंतर हत्तीला पेढा लावलेला, पेढा उतरते ती. इथं पेढा उतरायचं सुरू आहे बघा. आता आम्ही ही पेढा उतरून घेऊन थोडं घरी जाणार आहोत आम्ही.
इथं आता पेढा उतरावल ते. पूजा वगैरे झाली, संध्याकाळी पेढा उतरावल तिथं. काढली, पूजा झाली, आवरली ना, म्हणून आता काढायला लागली पेढा लावलेला. आता आंघोळ तेन घालते त्याला देवाला. आता आपण बी जाऊ घरी, चला.
चला, टाटा, बाय बाय.
<laughs> सगळी झोपेला आले ती, झोपेला आली ती, पेंगाल ती आहे का ना पिलं.
Tata, bye bye.
आता फायनली आम्ही निघालो घरी. चला जाऊया आता घरी आपण. आता निघालो आता आम्ही. सगळं पूजा वगैरे पूर्ण, आज दिवसभरात पूजा पूर्ण केली आम्ही.
आता घरी निघालोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.